नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण काळा मसाला कसा बनवता आहे तो मी तुम्हाला दाखवून देत आहे. तर आपण वामची भाजी आज बनवणार आहोत, त्याच्यासाठी काळा मसाला मी काढलेला आहे. वाम झाला, काळे काळं वांगं झालं किंवा काळी कोणची भाजी बनवायची अशी असली मटणा बिटणाची तर ह्या पद्धतीने हा मसाला काढायचा. तर बघा असा ह्या पद्धतीने मी मसाला कसा काढलेला आहे. तर प्रथम याच्यात घेतलेला आहे बघा खोबरं, ह खोबरं किसून घेतलेलं आहे, कारण ना तव्यावर इथे काही भाजता व्यवस्थित येत नाही, तर किसून भाजायचं. आणि खेड्यामध्ये येतं बा आपल्याला, तव्या गावावर गेल्यावर येतं खोबऱ्याची वाटी भाजता, पण मग हे तव्यावर भाजून घ्यायचं. ही डाळ बी आपण तव्यावर भाजून घेणार आहे. डाळ आणि खोबरं थोडी भाजी घट्ट होण्यासाठी हे दोन्ही भाजून घ्यायचे. त्याच्यासाठी हा लसण घेतलेला आहे, चव येण्यासाठी लसण घेतलेला आहे. कांदा हा कांदा घट आणि चवदार बनण्यासाठी, चांगली काळसर भाजी दिसण्यासाठी कांदा घेतलेला आहे. या मिरच्या तिखट होण्यासाठी घेतलेल्या आहे आणि हा खडा मसाला आपण चव येण्यासाठी आणि धणे घेतलेले आहे चव वाढण्यासाठी. तर आता आपण हा साधा आणि सोपा काळा मसाला कसा भाजत आहे आणि कसा करत आहे हे मी तुम्हाला दाखवून देत आहे. तर चला आता पाटावर वाटण्यापेक्षा मैत्रिणींनो मी आज त्याला मिक्सरमध्ये दळणार आहे. तर मी मागच्या एका रेसिपीमध्ये मी पाटावर वाटून दाखवलेला आहे, तर आज मी याच्यावर मिक्सरमध्ये दळणार आहे. तर आता हा मसाला कसा तळता, कसा करतात काळा मसाला हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा आपण छानसा असा तवा धुवून घेतलेला आहे पहिला. आता आपण तेल टाकणार. प्रथम काय तळणार, काय भाजणार आपण, कांदा. असा कांदा मस्त भाजून घ्यायचा. मस्त आता हा आपण कांदा छान असा भाजून घेणार आहे. आता हा कांदा चांगला काळसर भाजणार आहोत आपण. हे बघा आपला कांदा असा मस्त काळसर झालेला आहे, छान असा हा भाजलेला आहे. तर हा कांदा असा बाजूला करून घ्यायचा. तर आता आपण हा मसाला तळत आहे सर्व. तर बघा मैत्रिणी, हा कांदा आपण बाजूला केलेला आहे. आता याच्यात प्रथम आपण काय टाकणार आहे माहिती आहे का, धने.
धनाच्यावरती काय टाकणार आहे मैत्रिणींनो? खडा मसाला. तर हा मस्तपैकी असं छान असं खमंग असं दळ भाजून घ्यायचं. हे बघा, असं छान असा खमंग हा मसाला भाजायचा, म्हणजे धणे भाजायचे, थोडे लालसर लालसर असे धणे भाजायचे. धण्यावर काय टाकणार आहे मी? लसण. लसणचे साल्ट काय काढल्याने सगळाच वास जातो, तो वास जात नाही आणि भाजी छान लागते. आता याच्यावरती काय ठेव टाकायचं? कांदा. कांद्यात म्हणजे धणे का भा लय काळे होती नाही, जळती नाही कांदे धणे. तर आता मस्तपैकी असं छान असा हा हा मसाला असा खरपूस असा भाजायचा. तर याच्या इकडं काय टाकायचं आहे मध्ये? मिरच्या. तर हे बघा, मिरच्या अशा मस्त भाजून घ्यायच्या, मसाला असा छान भाजायचा. तर हा मसाला आपला भाजलेला आहे. हे बघा, असा खमंग आणि छान असा मस्त मसाला आपण भाजला आहे. हे बघा, खोबरं असं छान असं मस्त भाजून घ्यायचं खरपूस, लय काळं नाही, लय हे बी नाही, असं थोडंसं चॉकलेटी चॉकलेटी. ते बघा, आपलं आता खोबरं बी भाजलेलं आहे. आता गॅस आपण बंद करणार आहोत. खोबरं बी हे बघा, असा खमंग असा मसाला आपण भाजला तर काढलेला बी दाखवला तुम्हाला कसं काढला आणि भाजला बी बघा कसा आपण मस्त खमंग. तर आता याच्यावर बघा आपण थोडं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि बघा चवीनुसार आपण मस्त अशी कोथिंबीर टाकणार आहोत. तर हा झाला आपला बघा मस्त असा हा मस्त आपला मसाला झाला आता. हे छान असा मटणाला बी चालतो, डुबुक वड्या म्हणजे ती पाट्यावरच्या वड्याच्या भाजीला बी चालतो, वांग्याला बी चालतो हा मसाला. तर या पद्धतीने असा काळा मसाला तयार करायचा. तर असा मसाला जर आपण तयार केला, बऱ्याचशा काळ्या भाज्या आपल्याला याच्यात बनवता येतात आणि खायला बी चविष्ट लागतात आणि छान लागतात. तर ह्या पद्धतीने काळा मसाला तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. धन्यवाद.
तर आता बघा हा मसाला आहे ना मी वामच्या भाजीला बनवणार बनवलेला आहे. तर आता मी हा मिक्सरमध्ये दळून घेणार आहे, कारण आपण नुसता तळून घेतलेला आहे पण दळून तुम्हाला दाखवलं नाही. तर आता मी हा मसाला सर्व मिक्सरमध्ये दळून घेत आहे. तर काळा मसाला कशा पद्धतीने काढतात मी तुम्हाला दाखवलं मैत्रिणी. हा बघा मैत्रिणी, आपला काळा मसाला तयार झालेला आहे. आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. आणि हे ते भाजीत टाकण्यासाठी पाणी, मसाल्याचं पाणी म्हणता ना, ते मसाल्याचं पाणी धुवून घेतलेलं आहे. तर काळा मसाला काळा मसाला ह्या पद्धतीने तयार करायचा आणि कोणत्या बी भाजीला, काळ्या भाजीला हा वापरायचा. तर खाऊन बघा, करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण वामची भाजी बनवणार आहे पुढच्या रेसिपीमध्ये हा मसाला वापरून. तर चॅनल रेसिपी बघा मैत्रिणींनो. धन्यवाद.